नमस्कार मंडळी, आता 4-5 दिवसांनी परत ब्लॉग करायला लागलोय. बऱ्याचशाच कमेंट्स आल्यात, भरपूर कमेंट्स आहेत. आता थोडं थोडं शॉर्टकटमध्ये बोलूया आपण त्यांच्याशी. पहिली कमेंट्स अशी होती की औषधाच्या संदर्भात होती पहिली कमेंट्स की त्या औषधाचं नाव सांगा. त्या औषधाचं नाव देखील सांगतो. दुसरी गोष्ट अशी होती की तुम्ही त्याचं थोडंसं म्हणजे सही करून द्या की बाबा खरोखर ते उपयोग ऐकताय. मी आता जवळजवळ मी स्वतः राधेवर आमच्या उपचार करायला लावले तिचा, मी तिच्या राधेवर बघूया आता म्हटलं काय होतंय का अगोदर. पण मी बरेच जणांना त्याकडे चौकशी ज्या केली तर त्यांच्याकडं बरेचसेच असं निघाले की बाबा रिझल्ट औषधाचा चांगला आहे. आणि औषध म्हणजे नेमकं कसं आहे सांगतो तुम्हाला. हे काय म्हणजे बाबा खरोखर उंची वाढवायचीच आहे अशा डोक्यातनं घेऊन ती करू नका. कसं असते हे एक म्हणजे थोडक्यात काय असते की जे चाऱ्यातनं घटक मिळत नाहीत आपल्याला, गाईच्या वासराशी चाऱ्यातनं जे घटक मिळत नाहीत त्याच्यासाठी हा एक तिसरा पर्याय म्हणून आपण औषध उपलब्ध केले. कुठल्याही औषधाची आपण स्वतः जाहिरात करत नाही, आपल्याला त्या कंपनीची कुठलीही स्पॉन्सरशिप नाही आहे, हे पहिले क्लिअर करतो. दुसरी गोष्ट काय आहे की ह्याच्या मागचा उद्देश काय आहे की एखाद्याला खरोखर त्याचा उपयोग होऊन दे. एखादा गोपालक चांगला आहे, त्याला खरोखर बाबा म्हणजे सांभाळण्याची हवस आहे, नाद आहे त्याचा, त्याच्यासाठी आपण हे करायला लागलोय. आणि यात आपला काय स्वार्थ वैयक्तिक नाही की बाबा त्याच्याकडे आपण स्पॉन्सरशिप घेऊन किंवा बाकीचं काय त्याच्याकडे पैसे उपलब्ध करून घेतो, असा काही विषय नाही आहे. तर ही पहिली कमेंट्स होती की दुसरी कमेंट्स अशी आहे की इकडे बा इकडे इकडे औषधाचं नाव सांगा आणि कसं कसं घालायचं. त्या औषधाची सिस्टीम कशी आहे की 5 किलोला 1 मिली औषध असं आहे. तर सर्वसाधारण समजा आता वासराची जर वजन जर एक 50 किलो असेल तर तुम्ही सरासरी 10 मिली बा 11 मिली तुम्ही औषध ते देऊ शकतोय असं. आणि दुसरी गोष्ट तुमच्या डॉक्टरांना विचारू, म्हणजे तुमच्या डॉक्टरांना बाबा विचारा की बाबा मी असं असं करतोय आणि हे योग्य आहे का, करू का, कारण जनावराला घालायचं आहे उद्या, म्हणजे बाकीचं काय होणार नाही सोडून द्या. ए बा ए ए काय करले,
Sorry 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 sorry.
हा बाकी काय होणार नाही सोडून द्या, पण सांगतो तुम्हाला आणखी की बाबा असं व्हायला नको. डॉक्टरांना पूर्ण विचारा की बाबा असं असं औषध मी घेतलंय आणि असं असं मी देतोय तिला 10 मिली औषध द्या, दिवसात एक वेळा दिलं तरी चालतंय, काय अडचण नाही. आणि सर्वसाधारण 15 दिवसात रिझल्ट दाखवतील असं त्यांचं म्हणणं आहे की 15व्या दिवशी तुम्हाला रिझल्ट येणार त्या औषधाचा. आता आम्ही देखील हिच्या उपचार करायला लावले, परत शेलीवर देखील करायला लावले आपण, बघूया म्हटलं काय होते काय नाही, पण रिझल्ट चांगला असेल लोकांचं त्या म्हणणं आहे. आणि सर्वसाधारण मी पुढच्या व्हिडिओला एक दोन फोटो तशी मिळवण्याचा प्रयत्न करतो की बाबा तिने जे वापरलाय, फार झालं तर मी त्या लोकांच्या गोट्यावर जाणार आहे की ज्याने वापरलंय त्यांचा देखील आपण एखादी बाईक घेऊया, बाबा काय रिझल्ट त्याचा आहे, किंवा त्यांच्याकडनं मी फोटो तुम्हाला त्या गायींचा किंवा वासराचा देतो, त्यांचं नाव देतो, मोबाईल नंबर देतो.
त्याच्यावर आपण संपर्क करूया आणखी तुम्हाला जर असं वाटत असेल तर. आणखी तिसऱ्या कमेंट संदर्भात आता आणखी परत हीच कमेंट्स आहे की कालवडीच्या उंचीसाठी काय करावे. कसं आहे, पूरक आहार तर आहेच आहे. दुसरी गोष्ट ह्या औषधाचा वापर आणि सर्वसाधारण गाय कशी भरवायची, म्हणजे कुठल्या ह्याला भरवायची पाडी. तर मी माझ्या स्वतःच्या पाडीचं म्हणजे दात लावल्याशिवाय मी भरवणारच नाही. आता माझी 17 महिने पूर्ण झाले, 18वा महिना चालू आहे. 2 वेळा माझी पाडी हिटवर आल्या, मी लावलेली नाही तिला आणि लावणार बी नाही. डॉक्टरांचं देखील म्हणणं आहे की लावायचं नाही, दात लावल्याशिवाय तिला लावायची नाही. आता चौथी कमेंट्स अशी आहे की राधाचे वडील कोण आहेत. राधाचे वडिलांचा देखील मी फोटो आता म्हणजे आपल्या ह्याच्यावर टाकतोय स्क्रीनवर. बिचकुल्या आबांचा राजामन नावाचा जो वळू आहे आता कोसा, त्याची ही पैदास आहे. ते अशी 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 आहे बघा बघा, हे एवढं विचित्र आहे. इकडे ये, इकडे ये, ये बा सोन्या, इकडे सोन्या, इकडे ए उडी मारशील तिकडे, चल इकडे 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 ये, इकडे ये. औषधाचं नाव सांगा, बरेचसेच कमेंट्स आहेत. औषधाचं नाव मी सांगतो तुम्हाला. औषधाचा ते बाटलीचा फोटो मी देखील ठेवतो, म्हणजे स्क्रीनवर ठेवतो. आणखी दुसरी गोष्ट, पुढच्या ब्लॉकला आपण शॅम्पू संदर्भात देखील ब्लॉक करायचा आहे. एक शॅम्पू आणखी टॉनिक एक आहे, त्या संदर्भात बी करूयात. म्हणजे त्या शॅम्पूचं वैशिष्ट्य काय आहे की गोचीड, माशी, ढास आणि वासराची त्वचा देखील म्हणजे व्यवस्थित राहत्या त्यांना. त्या शॅम्पूचं देखील मी तुम्हाला पुढच्या ब्लॉकला पॅकेट वगैरे पॅकेट आणूया, मी दाखवतो पुढच्या ब्लॉकला. आणि टॉनिकचं देखील तुम्हाला देतो ते, बाबा कुठलं टॉनिक काय वापरावं लागणार, कसं वापरावं लागणार त्या पद्धतीनं. औषधाचं देखील बाटलीचा त्या फोटो देतो. मी तुम्हाला सांगतो कशी सिस्टीम आहे. औषध म्हणजे काय आहे की थोडक्यात तुम्हाला सांगतो. आता जेव्हा आपण घर बांधतोय, घर बांधल्यानंतर जेव्हा आपण वरच्या फ्लोअरचा म्हणजे थोडक्यात छताचा जेव्हा उपयोग करतोय त्यावेळा शिडी लावायचं काम करावं लागते. म्हणजे छत जर लावायचं असेल तर शिडीवरनं वर जायला लागते. मी एक उदाहरण तुम्हाला द्यायला लागलोय. घर बांधल्यानंतर घराचं वरचं छत असते, त्या छताला जर वर जायचं असलं तर शिडीचा वापर करावा लागतो. तसंच ह्या औषधाचं आहे की तुम्हाला एक थर्ड ऑप्शन म्हणून मी तुम्हाला हा सांगायला लागलोय की बाबा तुम्ही असा वापर करू शकता. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही औषधाची आपण गॅरंटी वॉरंटी असा काही विषय आपल्याकडे नाही आहे, ते आपण देऊ शकत नाही. मी आता स्वतः वापरतोय, अनेक जणांनी वापरलेल्या अनुभवावर मी सांगतोय. तुमची या डॉक्टरांचा सल्ला घ्या, तुमच्या डॉक्टरांना ते औषध दाखवा, तुमच्या पाडीची उंचीत बघा काय आहे कसे आहे, त्यातनं तुम्ही तो निर्णय घ्या. आणखी एक कमेंट्स मला सांगतो तुम्हाला आलेली की माझ्या 1 वर्ष झालं पाडीची शिंग झालेलं नाही. तर दादा तो फोटो मला तुम्ही पाठवला तर बरं होईल. तुमचा पर्सनल नंबर मला द्या, मी तुमच्याशी फोनवर चर्चा करतो. कारण हा कसा विषय आहे, एक वर्ष जर आलं नसेल तर थोडासा मग वेगळ्या पद्धतीने तिला बघायला लागणार आहे. कारण त्याचे ती शिंगाचं जर बाबा फूट तर आल्यात का बाहेर, मला ही काय कल्पना नाही, तुमच्या वासराचा मी फोटो बघितलेला नाही, त्यामुळे मी आता ते काय बोलू शकत नाही. तुम्ही पर्सनली मला नंबर द्या किंवा मला फोन करा, तुम्ही फोनवर चर्चा करूया, व्हॉट्सअपवर मला फोटो. चॅनल संदर्भात इंस्टाच्या सांगितलं झालं तर सांगायचं तर चॅनलचं कसं आहे, एक 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकतो, तो कसा करायचा किंवा काय करायचं त्याचे एक सेपरेट व्हिडिओ करूया आपण. कारण बरेच जणांच्या लक्षात येणार आले, परत परत कमेंट्स त्याच्या आल्या की कायसा चॅनल आहे, कसं जॉईन व्हायचं. दुसरी गोष्ट इकडे काय झालं काय काय कसं आहे, औषधाच्या बाबतीत सांगतो की औषध हे असं आहे की तुम्हाला पुश करण्याचं काम करते. मुळात कसा विषय आहे की आईची उंची प्लस बाबाची उंची आणि तिसऱ्या होणाऱ्या उत्पत्तीची उंची. आता तुम्हाला सांगतो की त्याला सकस आहार जर चांगला मिळाला तर त्याची उंची वाढते. जर आहारात थोडासा कन्फ्युजन झाले किंवा कमी पडतोय काहीतरी, चारा घालतोय आपण माप कुराबा कुट्टी घालतोय, मी सगळं खाद्य घालतोय, पण त्यातनं कमी पडतंय, तर ती कमी पडणारीची जी कमी पडते ती ह्या औषधानं भरून निघते आणि ती उंचीला ग्रोथ देते. उंची वाढते, उंची वाढते औषध म्हणजे असं काय फारसं मोठं नाही आहे, तर फक्त काय की ते तिला ग्रीप देते. जे थांबलेलं काम आहे थोडंसं, ज्याच्यासाठी म्हणजे थोडक्यात काय आहे की जे घटक आपल्याला तिच्या पोटातनं जाणार आहे चाऱ्यातनं पोटात, ती वाढीसाठी उपयुक्त आहेत, ते कमी पडलं तरी औषधात ती जाते. हिरव्या चाऱ्यातनं जात असेल, तुमच्या भरड्यातनं जात असेल, तुमच्या वाळल्या चाऱ्यातनं जात असेल, आणखी तुमच्या बाकीच्या कुठल्या घटकातनं जात असतील, पण हे एक्स्ट्रा म्हणून तुम्ही वापरू शकता आणि याचा रिझल्ट चांगला आहे. या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. हिंची टायमिंग झाल्या, ह्या आता लागल्यात दंगा करायला. बघा कसं काम आहे. आज मी हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा आहे की आज आपण वासरासाठीच व्हिडिओ करतोय, म्हणून मी राधाला मोकळे सोडले. आज आज त्या दोघींना बाहेर ठेवलंय आणि मोकळ्यासाठी व्हिडिओ. सर्वसाधारण आमची राधा आता 4 महिन्याची असतील बघा, 4 महिन्याची राधा आहे. 4 महिन्यात राधाची आमची उंची अशी आहे आणि तिच्या वडिलांचा फोटो देखील आपण स्क्रीनवर टाकतोय. आता कसं आहे बावर ते बघा, आवाज आहे काय, कसं आहे? चल तू नाही इकडे या, ये ग बाई, ये, पडशील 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 पडशील, पळू नकोस पळू नकोस, पडशील बा. या ठिकाणी आता व्हिडिओ थांबवतो आणि आणखी काही कमेंट्स जर असतील तर तुम्ही जरूर पाठवा. आणि जे या शिंगासंदर्भात आहेत त्याला आपण फॉस्फरस झिंक म्हणून देखील औषध आहे ते देऊ शकतो, पण तुम्ही मला वैयक्तिक जरा फोन करा, असं म्हणजे कमेंट्सवारी काय व्हायला नको.
आणि प्रोफेशनल त्या शिंगावरच आपण करूया काम बरोबर करताना. त्यासाठी मला वैयक्तिक तुम्ही फोन करा, माझा नंबर आहे त्याच्यावर फोन करा, आपण चर्चा करूया संध्याकाळी. आणि मला फोटो टाका व्हॉट्सअपला, त्याशिवाय मग लक्षात येणार नाही नेमकं काय आहे. कारण वर्षभर जर शिंग वाढत नसेल तर मग काय त्याला काय झालं नेमकं बघायला पाहिजे. मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किंवा आयुर्वेदिक काय करता येते काय ते बघूया आपण. या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. नमस्कार, जय गोमाता. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इंस्टाला फॉलो करा. इंस्टाच्या डिस्क्रिप्शनमध्ये
अरे कहना क्या चाहते हो?
डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या चॅनलची लिंक आहे, ती ओपन करून तुम्ही चॅनल बघू शकताय. पुन्हा बघा, हिला बी कंटाळा आला, हिला नको म्हणाला लय बास, लय बडबडा लावायचा तुम्ही, आता मला खायला घाला, घालतो बाई तुला खायला, चल. बघा आहे काय असं काम आहे, नुसतं उड्या मारते अंगावर, बाकी काही नाही, नुसते अंगावर उड्या पाहिजेत बघा. आणि एकटी असली की बाकी कोण नाही, मी असली की लागत नाही, काय नाही काय नाही, खाणं देखील नको, आता खायचं देखील नाव नाही, अशीच असते. तर या ठिकाणी मी थांबतो. नमस्कार, जय गोमाता.